राज्यात कमाल तापमानात वाढ होत असल्याने उन्हाचा चटका तापदायक ठरतोय. आज अठरा एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका वाढण्याचा अंदाज आहे. गुरुवारी म्हणजेच काल सतरा एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. धुळे येथे त्रेचाळीस अंश तर जळगाव, जेऊर, चंद्रपूर, सोलापूर, अमरावती, यवतमाळ येथे बेचाळीस अंशापेक्षा अधिक, पुणे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि वाशिम येथे एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज अठरा एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश व उष्ण व दमट हवामानाचा अंदाज कायम आहे.